परत तीच चूक केलेली आहे मी की मी चष्मा घेतलेला नाही ज्याच्यातनं मी नीट दिसेल. रोज तीच चूक कशी काय करते मला कळत नाही. बरं चला, हरकत नाही. मी नवीन चष्मा माझ्या बॅगमध्ये ठेव. बाई आवाज करू नका, मी इकडे कॉम्प्युटर याच्यावर आहे, लाईव्ह सेशनवर. शीलाबाई तुम्हाला यायचं आहे का इकडे? जायचं तुम्हाला पनिशमेंट म्हणून दाखवेन. हां नमस्कार. मी आज लाईव्ह कधी आली आहे कारण मला वाटलं 2 दिवस मी लाईव्ह नाही आलेले. तर गंमत दाखवायची तुम्हाला. मी घातला आहे शेवंतीचा गजरा, नाही मी घातली आहे शेवंतीची वेणी आणि आज मला मिळाला एक गजरा. सो गजरा आणि वेणी असं मी दोन्ही घातलं आहे. आणि मी लाईव्ह आली आहे कारण मला असं वाटतं आहे की गप्पा मारण्याची गरज आहे मला, आणि गप्पा मारायच्या असतील तर लाईव्ह येण्याशिवाय प्रत्यंतर नाही. संध्याकाळी परत खूप कामं आहेत, तर मी असेनच घरात असं नाही. तर म्हटलं चला आत्ताच लाईव्ह येऊया. विषय पण मला मिळाला होता कालपासनं, विषय मला खतखततोय, तर म्हटलं आज जरा तुम्हाला हा विषय सांगावा. तर पहिली गोष्ट म्हणजे काल मी कटलेट करणार होते दुधी भोपळ्याचं. तर मला तर ते खूप माझी हातची रेसिपी आहे. बाय the way, मी आहे Pradnya Joshi उर्फ punerikaku आणि मी रेसिपीज टाकत असते. मी हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, रिसॉर्ट्स यांची जिथे जिथे जाते ते गोष्टी टाकत असते. नंतर मी व्लॉग्स करत असते, कुठे काय कुठे काय मिळतं ते पण मी तुम्हाला सांगत असते. रेसिपीज माझ्या तुम्हाला, बाई आवाज करू नका, ते नळाचे आवाज येत आहेत. रेसिपीज माझ्या आहेत त्या तुम्हाला सर्च केल्या तर कधीच मिळणार नाहीत Pradnya Joshi किंवा punerikaku खाली, कारण जे कीवर्ड्स द्यायला पाहिजेत, वांग्याचं भरीत किंवा पिठलं किंवा पुलाव, तर ते मी दिलेले नाही आहेत जुन्या रेसिपीजना. त्यामुळे तुम्हाला ते जर हवे असतील तर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये जावं लागेल. प्लेलिस्टमध्ये जा की कॅटेगरीज आहेत, मोदक करायचे आहेत का, पुरणाच्या पोळ्या करायच्या आहेत का, नऊवारी साडी कुठून घ्यायची आहे का, बनारसी साडी कुठे मिळते आणि बनारसमध्ये गेलात तर तुम्ही काय काय खाल, असं मला जे जे आवडतं आणि मला जे वाटतं की मी तुमच्याबरोबर शेअर केलं पाहिजे ते सगळं मी करत असते. I think I am a connector. I connect in right kind of information to those who require it. तर तुम्ही जर तसे असाल की ज्यांना अशी माहिती घ्यायला आवडते तर त्यांच्यासाठी माझा चॅनल बरोबर आहे. आज मी साडीत आली आहे कारण मी आज कुठेतरी ग्रहमखाच्या जेवणाला गेले होते आणि ते जेवून मी आज आलेली आहे. ही साडी दिलेली आहे मला माझ्या बहिणीने. इंदोरमध्ये अशी साडी मिळते का भोपाळमध्ये, बहुतेक भोपाळमधली, ही भोपाळची प्रसिद्ध साडी आहे असं तिने मला सांगितलं. ही घालून मी एकदा लाईव्ह आलेली आहे, पण तेव्हा मी स्लीवलेस नव्हता घातला. I think मला तरी स्लीवलेस घातल्याशिवाय कॉन्फिडन्सच येत नाही, कारण मी खूप वर्ष 20-25 वर्ष स्लीवलेस घातलेलं आहे. मध्येच मी काही दिवस जरा बाह्यांचं ब्लाऊज घातलं होतं.
सो एनिवे, आज मी कालच मी दुधी भोपळ्याची cutlets करणार होते, जी माझ्या आईची खास रेसिपी आहे. तिच्याकडे एक पुस्तक होतं का मंगला बर्वे यांचं अन्नपूर्णा, त्याच्यात ती बघून काय काय रेसिपीज करायची. पण माझ्या आईने ही दुधी भोपळ्याची रेसिपी खूप वर्षांपूर्वी शोधून काढली होती, त्या पुस्तकात बघून का मनाने ते मला माहीत नाही, पण इतकी छान रेसिपी ना की दुधी भोपळा किसायचा, फ्रेंच बीन्सच्या हे काढून. गौरी, हॅलो गौरी, चांगली दिसते. ओ my God, अगदी आजीबाई. आत्ता मी ॲक्च्युली ब्लो ड्राय केलेत केस आणि प्रोटीन ट्रीटमेंट घेतली आहे आणि कलरिंग पण केलं आहे. सो उद्या मला मोकळे सोडायचे आहेत, आम्ही एका मंजीला चालली आहे. पण आज मी असंच गंमत म्हणून हे घातलं आहे, काय काय गजरा आणि काय काय घातलं आहे, तर गंमत, आणि आंबाडा पण घातला आहे. ओके, सो काय बरं सांगत होते मी, हां, तर ते दुधी भोपळा किसायचा आणि म्हैसकर, ओके, गौरी दामले म्हैसकर, ओके. तर काय सांगत होते बरं मी विसरले. हां, तर दुधी भोपळा आणि त्याच्याबरोबर फ्रेंच बीन्स म्हणजे श्रावण घेवडा, मटार, बटाटे उकडलेले आणि कांदा चिरलेला, एवढंच माझी आई घ्यायची. पौष्टिक पौष्टिक म्हणून त्याच्यात अजून गाजर नाही घालायचं, नंतर ढोबळी मिरची नाही घालायची, एवढंच घालायचं. आणि मी बघितलं माझी आई रवा घ्यायची किंवा ब्रेड क्रम्स म्हणजे ब्रेड घ्यायची. पण मी जेव्हा आर्मीच्या कुककडनं शिकले की ताजा ताजा ब्रेड असतो ना, तो पण मिक्सर, म्हणजे माझी आई काय करायची, ब्रेड जुना असेल तो वाळवून मग त्याचं मिक्सरमधनं करायची. पण आर्मीतला जो कुक होता तो काय करायचा, ताजा ब्रेडच मिक्सरमधनं काढायचा आणि त्याचं ते जे बनायचं ते तो ब्रेडमध्ये घालायचा, म्हणजे त्या कटलेटच्या मिश्रणात ताजा ताजा ब्रेड, आणि तो घोळवायचा पण रव्याच्या ऐवजी त्याच्यातच. तर cutlets ना तुम्हाला पार्टीसाठी करायचे असतील ही दुधी भोपळ्याची, तर तुम्ही तळू शकता. Then it's a very good tasty चटपटा menu. Cutlets आणि शिरा is a good combination, तुम्ही ते करू शकता. किंवा cutlets तळून करायची, कधी कधी shallow fry पण करता येतात. आणि मग त्याचे मस्त बर्गर बनवायचे, साधा ब्रेड आणायचा, मग त्याला वाटीने असं गोल करायचं. सी, आपण कॅलरी कॉन्शियस पण आहोत, तर आपल्याला दरवेळेला अगदी हॉटेलसारखं करायची गरज नाही. तर ब्रेड असा मस्त गोल करायचा, मग तो थोडासा बटरमध्ये किंवा तुपात भाजायचा, त्याच्यावरती एक लेट्यूसचं पान, त्याच्यावरती एक काकडीची स्लाईस, एक टोमॅटोची स्लाईस, त्याच्यावरती एक कांद्याची स्लाईस आणि त्याच्यावर हे कटलेट ठेवायचं. परत एक मस्त ब्रेड लावायचा, त्याला हवं असेल तर हिरवी चटणी लावायची, चीज किसलेलं घालायचं. तर हे आपण घरी करून सुद्धा cutlets खाऊ शकतो. आणि हे मी किती वर्ष करते माहिती आहे. माझी आई मला लहानपणी खायला घालायची. मी शाळेतनं आले की मला आई ती cutlets द्यायची आणि मला ती लागायचीच. म्हणजे मी आईने काय बनवलेलं नसेल ना, मला चालायचं नाही, रोज आई काहीतरी वेगळं बनवायची. तर मुद्दा हा आहे की ही cutlets मी करणारच होते काल, पण आता शिलाबाई मला तयारी करून देतात, ती तयारी नाही करून दिली तर मी काही करू शकत नाही. काय शिलाबाई? आणि काल मला वाटलं फ्रेंच बीन्स तुम्ही केलंच नाही आहेत बारीक, पण आमच्या बाईंनी छान निवडून ठेवले होते.
बारीक बारीक करून. तर आज मी काय केलं, सकाळी ते उकडले बटाटे आणि मग त्यात ते सगळं मिक्स केलं. तर मुद्दा हा आहे की एक एक चमचा तेल घालायचं आणि त्याच्यात फ्रेंच बीन्स परतायच्या. तर फ्रेंच बीन्स बारीक बारीक चिरलेली असते, त्याला शिजायला थोडा वेळ लागतो. मग 2-4 वेळा असं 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 करून पाणी शिंपडायचं त्या पॅनमध्ये. असा पसरट पॅन घ्यायचा, त्याच्यात एक चमचा तेल घालायचं, त्यात मनाने हव्या तेवढ्या फ्रेंच बीन्स घ्यायच्या, पण ऑफकोर्स त्या नेहमी दुधी भोपळ्यापेक्षा कमी पाहिजेत. म्हणजे किसलेला दुधी भोपळा एवढा एवढा असेल तर फ्रेंच बीन्स एवढ्याच पाहिजेत, मग कांदा एवढा पाहिजे आणि बटाटा एवढा पाहिजे. म्हणजे सगळं मिळून ते बाकीचं मटार पण घेऊ शकता तुम्ही, पण ताजी मटार असेल तर 5 मिनटं शिजवून घे, म्हणजे वाफवून घ्यायची मिठात. मिठात पाणी घालायचं, I mean पाण्यात मीठ घालायचं, त्यात ते 5 मिनटं उकळायचं, मग झाकण लावून ठेवून द्यायचं. तर हे सगळं नंतर आपण मिक्स करायचं आहे, पण मी आता पहिलं स्टेप बाय स्टेप सांगते. 1 चमचा तेलात तुम्ही कांदा दुधी भोपळा परतून घ्या. फ्रेंच बीन्स घातल्या तर त्यात थोडंसं पाणी शिंपडा आणि दोनदा झाकण लावून छान मऊ करून घ्या. मग कांदा पण मऊ करून घ्या आणि मग उकडून घ्या बटाटा. हे सगळं मिक्स करायचं. त्याच्यामध्ये ब्रेड ताजा असला तर तो मिक्सरमधनं काढून घालायचा, शिळा असेल तर तो पण त्याची पावडर करून घालायची, कमी घालायची पण, नाही तर ब्रेड ब्रेड लागतो. आणि मग माझी आई फक्त जिरे आणि मिरची टाकायची, पण मी बघितलं तो आर्मीतला कुक होता, तो आलं पण टाकायचा, लसूण नाही टाकायचा कटलेटमध्ये. जिरे मिरची इतकं इनफ आहे, जिरे मिरची मीठ. आणि त्याची मस्त cutlets करायची, पाहिजे तर ती फुल तळायची आणि तळताना दोन्हीकडे रवा लावायचा, असं गोल करून किंवा गोल करायचा, असं बुद्धीचा लाडवासारखा आणि चपटा करायचा किंचित. आणि दोन घट्ट केलेला असला ना असं दाबून दाबून की मग ते सुटत नाही, तर ते तळायचं फुल किंवा shallow fry करायचं आणि अशी मस्त cutlets करायची. तर आज मी तुम्हाला ना या लाईव्ह सेशनमध्येच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ChatGPTची रेसिपी दिली आहे. तर हल्ली मला ना रेसिपी बघायचा कंटाळा येतो, मी यूट्यूबवर जातच नाही, सरळ मी ChatGPTला विचारते दुधी भोपळ्याच्या कटलेट्सची रेसिपी द्या. तर त्यांनी मला इंग्लिशमध्ये दिली, मग मी इंग्लिशमधली घेतली आणि यूट्यूबला याला म्हणलं, गुगलला म्हणलं, Google please convert this recipe from English to Marathi. आणि मी तुम्हाला तसंच्या तसं कन्व्हर्सेशन टाकलं आहे. बघा तरी ChatGPT किती इंटेलिजंट आहे. आणि मग त्यांनी काहीतरी हळद पण घाला सांगितलं आहे, गरम मसाला घाला. पण माझ्या आईची रेसिपी थोडी वेगळी आहे, पण ChatGPTची काही वाईट नाही आहे. त्यात त्यांनी थोडी कोथिंबीर घालायला सांगितली, तशी पण तुम्ही करून बघा. संडेला, उद्या संडे ना, येस, उद्या करू शकता. दुधी भोपळ्याची एक तर थालपीठं करायची केपराची भाजणी घालून, किंवा रायतं करायचं, म्हणजे दुधी भोपळा किसून घ्यायचा, गार करायचा किसलेला दुधी भोपळा बाफून घेतल्यावर, आणि त्यात दही, मीठ, जिऱ्याची पूड, किंचित कत्री कत्री केलेली मिरची, ती अशा चांगल्या चुरचुरीत फोडणीमध्ये, म्हणजे काय म्हणतात त्याला, मस्त अशी फोडणी तडतडली पाहिजे आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि या मिरच्या घालायच्या, ते घालायचं. आणि ती फोडणी गार झाली की त्यात दही आणि दुधी भोपळ्याचं याच्यात घालायची, मीठ, साखर, बस. तर असे तीनच उपयोग आहेत. दुधी भोपळ्याची भाजी खावत नाही बाबा, फक्त माझी बहीण छान करते, ती मला आता शिकायची. मी तुमच्यासाठी एकदा तिच्याकडनं शिकणार आहे किंवा तिच्याकडनं livesession करून घेणार आहे की ज्याच्यामुळे मला ती दुधी भोपळ्याची भाजी कळेल. ती ना साजूक तुपात फोडणी घालते जिऱ्याची आणि करते, पण छान होते तिची खूप.
तर मुद्दा हा आहे की मी आज cutlets करेन असं वाटतंय मला, पण माझ्या वहिनीने काहीतरी दिलं आहे. बाई त्याच्यात काय आहे ते फ्रीजमध्ये ठेवा, फक्त मोदक असतील तर नका ठेवू, पण मोदक फ्रीजमध्ये ठेवले ना की आळतात. बाय the way, मोदकवरनं आठवलं, मोदकाची ना नेहमी आदल्या दिवशी तयारी करू शकता. त्याचं ते सारण आणि त्याचं ते पीठ दोन्ही, म्हणजे पारीचं पीठ दोन्ही फ्रीजमध्ये करून ठेवायचं. माझी मोदकाची रेसिपी खूप छान आहे, तांदूळ भिजत घालून, ती मी यूट्यूबवरच शिकली आहे, पण ती रेसिपी अप्रतिम आहे. तुम्ही अमेरिकेत असला तरी ती करू शकता, पिठं असायची गरज नाही. तर ती पिठं म्हणजे ते मोदकाचं पीठ आणि सारण दोन्ही करून ठेवायचं आणि मोदक मात्र आयत्या वेळेला वाफवायचे. तर मोदक असतील तर बाई अजिबात ठेवू नका, रात्री मी खाऊन टाकेन. येता काय बाई लाईव्ह सेशनमध्ये? हॅलो, माझ्या प्रेक्षकांना हॅलो तरी करा या हो. By the way, it's a live session. दुसरे कोणी गौरी सोडून कोणी असतील तर हाय हॅलो म्हणा, गप्पा मारा, प्रश्न असतील तर विचारा. काही तुम्हाला माहिती काही कशाची, मी जनरली ना वेगवेगळ्या विषयांवर माहिती देते जर मला माहिती असेल तर. तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही या लाईव्ह सेशनमध्ये सांगू शकता. सो हा एक टॉपिक आपला दुधी भोपळ्याचे cutlets मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, ते करून बघा उद्या. त्यात ब्रेड बीड काय पाहिजे बाई, पुढचं काय, डस्टिंग करा, धूळ काढा, इथली नाही बाकी बेडरूम्समधली वगैरे, बाथरूम्स करा, घर चकचकीत करा, ओटा एकदम ठेवलायत का स्वच्छ, एकही वस्तू नाही पाहिजे बाई.
काय करू आता?
ते पिवळं जे आहे ते धुवून वाळत घाला तिकडे चापावर गॅलरीत.
अजून पुसायचं.
हां, मग ते सगळं अनिश्ची रूमावरा करा, भरपूर काम आहे तुम्हाला. ओके, सॉरी, हा लाईव्ह सेशन आहे, मी एडिट करू शकत नाही आणि this is part of my live session, त्यामुळे I hope you understand की काही काही बायकांना ना, बायकांना कामच सांगता येत नाही. डेलिगेशन, मला डेलिगेशन खूप चांगलं येतं, मला स्वतःला काम करता येत नाही, मी सगळं बाईकडनं करून घेते. तर कोण म्हणत होतं, कविता मी गप्पा मारत होतो, तर कोणतरी म्हणलं की त्यांना ना बायकांना घरी कामच सांगता येत नाही काय करायचं ते. आणि आमच्या बाईंना विचारा, त्या म्हणतील आमच्या बाईंना काम करता येत नाही. काय बाई? एनिवेज, तर हल्लींना काय झालं माहिती का, लग्न सराईचा मोसम आहे. तर मी काल मी ज्या बनारसवरनं साड्या आणल्या आहेत त्याच्यासाठी पेटीकोट्स शिवायला, नंतर त्याच्यावरती काय मॅचिंग ब्लाऊज मिळतं का वगैरे असं बघायला गेले होते. तर ते मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ होणार आहे अगदी 1 मिनिटाचा, पण तो टाकीन म्हणजे तुम्हाला लोकेशन कळेल. पण त्याच्याकडे ना 3 प्रकारची कापडं मिळतात, बिझी लिझीची मिळतात, 2x2ची मिळतात, सेमी सिल्क पण मिळतात. म्हणजे त्याच्यात ना 80% सिल्क असतं आणि 20% कॉटन असतं, कॉटन मिक्स सिल्क आणि एक प्युअर सिल्क. तर कॉटन मिक्स सिल्क असतं ते साधारण 380 रुपये मीटर आहे, प्युअर सिल्क 800 रुपये मीटर, पण ते पांढरं असतं. आणि तुम्ही त्यांना सांगितलं ना की मला प्युअर सिल्कचंच ब्लाऊज पाहिजे, तर मग ते रंग लावून देतात आपल्या साडीचा मॅचिंग. सो ज्या बायकांना वाटतं की आता माझ्याकडे ब्लाऊज नाही आहे सिल्कच्या साडीला, तर ते तिकडे त्या दुकानात जाऊन ती पांढरं सिल्कचं कापड घेऊन त्याला एक्झॅक्ट मॅचिंग कलरिंग ते करून देतात 2-4 दिवसात. ते करून मग ब्लाऊज शिवू शकतात. कारण ना सिल्कच्या साडीला सिल्कचं ब्लाऊज असेल तरच ते छान दिसतं. सो ते आहे. तर सध्या लग्न सराईचा मोसम आहे, मुंजीचा मोसम आहे, तर नॉर्म्स बदललेत.
मी ना आहे जुन्या पठडीतली, त्यातून 320 शनिवार पेठेत राहिलेली, त्यातून आजीबरोबर राहिलेली, म्हणजे मी किती आजीबाई आहे बघा. तर प्रॉब्लेम असा झाला की मला आजीच्या बरोबर राहिल्यामुळे आणि मी आजीची, माझं आणि माझ्या आजीचं घट्ट पीठ गुळपीठ असायचं, तर मी आजीला एकदम फॉलो करायचे. She was my role model. तर मी आजीकडनं हे शिकले होते की जेव्हा कोणी आपल्याकडे येतात लहान मुलं नमस्काराला, म्हणजे जन्मल्यावरती असं घेऊन येतात ना आईवडील, तेव्हा जनरली चांदीची वाटी वगैरे द्यायची, कारण माझी आजी तसं करायची. नंतर लग्नात वगैरे पण आम्ही शक्यतो चांदीची वाटी वगैरे असं द्यायचो, कारण त्याचा मुंजीत वगैरे, कारण त्याचा संबंध ऑस्पिशियसनेसशी होता. तर मी पण फार आजीबाई झाली आहे. मी पण लोकांना ना ते किती नाही म्हणले, ते म्हणतात आम्ही चांदी वापरत नाही, तरी जनरली मी ना चांदीची वाटी किंवा चांदीचं भांडं देते लग्नात. तर तो एक मुद्दा मी आजीकडनं शिकले आणि तो आता मला काही बदलता येत नाही आहे. तसंच आजीकडनं मी हे शिकले, म्हणजे खरं सांगायचं तर पूर्वीच्या सर्व बायका ज्या पेठेत राहायच्या, तर ते असं जरा लग्न म्हणलं की असं दागिने बिगिने म्हणजे त्या रोजच घालायच्या बेसिकली. माझी आई आणि आजी, आजी तरी एक बांगडी घालायची जाड, पण माझ्या आईने आयुष्यभर 2 सोन्याच्या बांगड्या कानात आणि मंगळसूत्र सोन्याचं एवढंच घातलं. आणि मग लग्न असलं की ती गळ्यात एक घालायची सोन्याचं आणि मोत्याचे तोडे घालायची. तर मला ती सवय आहे की लग्न म्हणलं ना की सोनं घालायचं असं मला एक वाटतं. म्हणजे ते माझ्यात इनग्रेंड झालं आहे. मला असं कळत नाही की आता काळ बदलला आहे तर आपण वेगळं करावं, पण तसं झालेलं आहे, आता काळ बदलला आहे. तर एनिवे, तर त्यामुळे मी आजीसारखं ना लग्न असलं की सोन्याचे दागिने घालायचे असं मला वाटतं आणि त्याच्याशिवाय मला तो ऑस्पिशियसनेस किंवा ते महत्त्व वाटत नाही त्या लग्नाचं. खोटं घालू शकत नाही मी, कारण मी आजीच्या पठडीतली आहे म्हणून. मग मी घालत नाही काही, पण घातलं तर मी सोन्याचं घालते, नाही तर खोटं नाही घालत, असं माझी एक धारणा आहे. तर पण हल्ली काळ बदलला आहे, तर लोकांना काय वाटतं माहिती आहे का? आणि दुसरं म्हणजे जवळचं लग्न असेल तर सोन्याचंच घालायचं, जे काय असेल ते, 4 बांगड्या किंवा 2 बांगड्या किंवा काय जे एखादी साखळी जे काय असेल ते. पण ना काळ आता बदलला आहे, तर आता ट्रेंड असा आहे की कारण सगळ्यांकडे सोनं नसतं, साहजिक आहे, कोणाची प्रायोरिटी ती नसते. तर आता काय करतात लोकं, खोटे दागिने घालतात आणि मला ते काही जमत नाही, तर मग ते आवडत नाही लोकांना. तर बेसिकली तो एक माझ्यासाठी अडसर झालेला आहे, तर मला ते बदलायला पाहिजे. पण मला आर्टिफिशियल घालायची सवय नाही आहे, तर मला ते जमतच नाही. तर आता मी ठरवलं की म्हणजे तुम्हाला माझा मुद्दा कळला का मी काय म्हणते, की मी जर सोनं घालून गेले कोणाच्या लग्नात किंवा काय, तर it becomes a issue, कारण ते खूप जवळचं नसेल, जसं की माझ्या अगदी सख्ख्या बहिणीच्या मुलांची किंवा माझ्याच मुलाचं नसेल, तर मग मी घालणं अपेक्षित नाही आहे सोनं बिनं, कारण बाकीच्या आजूबाजूच्या बायका घालत नाहीत. आणि मग मी घातलं तर ते मी म्हणजे त्यांच्या हे लक्षात येत नाही की माझ्या पठडीमध्ये मला हे जमत नाही करायला. त्यांना वाटतं की मी असंच सोनं दाखवायला वगैरे. खरं सांगायचं तर सोनं दाखवायची काय गरज आहे ना, मी आयुष्यभर इतका पगार मिळाला की मी एका महिन्याच्या पगारात सुद्धा कितीतरी सोनं घेऊ शकत होते. सो असा काही इश्यू नव्हता की सोनं मी घेऊ शकत नव्हते. पण ते सोनं घातलं की हल्ली ना नाही चालत आजूबाजूच्या लोकांना. It's out of fashion. आणि माझा प्रॉब्लेम असा आहे की मला ते ट्रॅडिशनलच घालायला आवडतं. तर तो एक माझा हल्ली इश्यू होतो. सो आता मी ठरलं आहे, लग्नात कोणाच्या जायचं असेल ना तर फक्त स्लीवलेस ब्लाऊज घालायचा आणि एक मस्त साडी नेसायची, बाकी काही करायचं नाही. पाहिजे तर गजरा घालायचा. म्हणजे कोणाला वाटायला नको की ही बाई फार नटून आली, आणि कोणाला हेही वाटायला नको, कारण मी खोटं घालू शकत नाही, मला सवय नाही आहे. नवीन लोकांना सगळं खोटं आवडतं. तर तो एक इश्यू आहे. दुसरं म्हणजे आज मला अजून एका विषयावर बोलायचं होतं, 16 मिनटं झाली आहेत, की परदेशातनं जेव्हा पाहुणे राहायला येतात, म्हणजे तुम्ही म्हणाल हां तुमची बहीण का, तुमचं हे का, तसं नाही, मी जनरल म्हणते. जनरल मी गेले कित्येक वर्ष बघते की परदेशातनं मुलांचे इंडियात ते येतात डिसेंबरमध्ये किंवा कधी कधी. पण आता काय होतं ना, वर्षानुवर्ष ते तिकडे राहतात, त्यामुळे त्यांचं लाईफ बदललेलं आहे, लाईफस्टाईल बदललेली आहे. प्लस इतका दुरावा निर्माण झालेला असतो ना की त्यांना आपल्याशी बोलण्यात तसं काही इंटरेस्ट नसतो. म्हणजे जे आपण म्हणतो ना, आपण कसं आपल्याला वाटतं की कोणाला भेटायला जायचं म्हणजे त्यांच्याशी गप्पा मारल्या पाहिजेत, त्यांच्याशी त्यांच्याबरोबर जरा घरचे काय काय केलं पाहिजे. पण मला असं वाटतं हल्लीच्या पाहुण्यांना काय वाटतं माहिती आहे का, की मी इथे येतोय म्हणजे मला माझी मजा करायची आहे, माझ्या काय काय आठवणी आहेत, म्हणजे इवन माझा मुलगा पण माझ्या काय काय आठवणी आहेत की मला वैशालीत खायचं आहे, मग मला रुपालीत खायचं आहे, मग मला इकडे जाऊन मसाला डोसा खायचा आहे, मग मला अण्णा इडलीची इडली खायची आहे, मग मला ना एकदा श्रेयसमध्ये जाऊन मराठी जेवायचं आहे, मग मला तिकडे तिकडे जाऊन कपडे घ्यायचे आहेत विकत, जे मला तिकडे जाऊन दिवाळीत घालायचे आहेत, अमेरिकेत जाऊन, इंग्लंडमध्ये जाऊन, जर्मनीत जाऊन. तर असं त्यांचे त्यांचेच प्लॅन असतात आणि आपल्याला ते काय कळत नाही की ह्यांचे काय प्लॅन आहेत, राईट? आपण म्हणतो चला यांना गुळाची पोळी करून घालू, पुरणाची पोळी करून घालू, आपण त्यांनी किती दिवसात तिकडे काही खाल्लं नसेल, मग आपण इकडे घरी करून घालू, आपण त्यांना हे दाखवू ते दाखवू. पण ॲक्च्युली त्यांचा अजेंडा वेगळाच असतो आणि त्यांना हे सगळं मानवत नाही. कारण तसंही माणसा माणसातली हे कमी झालेली आहे, काय संवाद किंवा ते जे मनामनाची ओढ असते ना की एखाद्याच्या बरोबर राहण्यामध्येच मजा, तर ते जरा कमी झालेलं आहे, राईट? तर त्यांचे प्लॅन वेगळे असतात, आपण वेगळ्या टँजंटवरती काम करतो, ते वेगळ्या टँजंटवर काम करतो. आणि मग शेवटी असं होतं की त्यांना वाटतं की अरे आमची इथे सुट्टी वाया गेली. तर बेसिकली नियम हा आहे की त्यांना क्लिअरली त्यांना सांगणं किंवा त्यांनी आपल्याला क्लिअरली सांगणं की आम्ही इथे येतोय तर आम्हाला असं हवं आहे की आम्ही तुमच्या घरी राहू, पण आम्हाला एकच दिवस आम्ही तुम्हाला देऊ, बाकीचे दिवस आमचा आम्ही आमचा प्लॅन करणार आहोत, असं ते सांगू शकतात. किंवा आपणच त्यांचा प्लॅन विचारायचा रोज सकाळी, तुमचा आज काय प्लॅन आहे, म्हणजे आपण आग्रह करणं वगैरे हे आता आउटडेटेड झालेलं आहे. आपल्या घरी कोणी आलं म्हणजे आग्रह केला की त्यांना ते नको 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 होऊ शकतं.
त्यामुळे तसं पण नाही करायचं. आणि ते जर आपल्याकडे असतील तरीही हे समजून घ्यायचं की त्यांचे त्यांचे पण वेगवेगळे अजेंडा आहेत. ते राहायला आलेत आपल्याकडे, पण जरूर नाही की ते आपल्याशी पूर्ण वेळ एकरूप होऊन सगळं आपण एकत्र करायचं आहे. सो एकच इव्हिनिंग आपण किंवा एकच दिवस किंवा एकच मील आपण त्यांच्याबरोबर ठेवू शकतो, बाकीचं त्यांना फ्री सोडून द्यायचं असं मला वाटतं. तुमचे काय अनुभव आहेत? तुमच्याकडे पाहुणे येतात तेव्हा काय होतं? मला म्हणजे आता तर मी तसंच करते सगळ्यांना, पण त्याच्याने खूप गैरसमज होतात, मग मिसअंडरस्टँडिंग्ज होतात, मग त्यांना वाटत राहतं की अरे आम्ही तर याच्यासाठी आलो होतो आणि मग तुम्ही तर ते केलं, म्हणजे वेळेचा अपव्यय होतो, पैशाचा अपव्यय होतो आणि परत दोन्ही पार्टी समाधानी नाही असं पण होतं. तर तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल? मला तरी असं वाटतं की बरेच वर्ष परदेशात राहिलेले लोकं असतात किंवा जे कधीतरी येतात त्यांचे वेगवेगळे अजेंडा असतात आणि ते आपल्याला कळले पाहिजेत. आणि आपल्याला नसते कळतं ते एवढं जग बघून आलेल्या लोकांनी तरी आपल्याला सांगायला पाहिजे क्लिअरली की त्यांचे काय प्लॅन आहेत, मग आपण त्यांना तसं कम्फर्ट देऊ शकतो. 20 मिनटं झालेली आहेत आणि मला जे सांगायचं होतं ते मी सांगून झालेलं आहे. तर आता मी ठेवणार आहे. तर तुम्हाला काही माझ्याशी संवाद साधायचा आहे का? गौरीशिवाय अजून कोणी आहे का की ज्यांना माझ्याशी बोलायचं आहे? तर बोला, कारण सध्या मी बिझी असते, तर मी दरवेळेला येईनच आणि livesession करीनच असं नाही. पण जे कोणी लाईव्ह सेशनला होते, जे नंतर बघतात, जे ज्या पद्धतीने रिस्पॉन्स देत आहेत त्याबद्दल खूप सारे धन्यवाद. मी माझ्या साड्या आता फॉल पिकोला दिलेल्या आहेत, नंतर शिवायला टाकलेल्या आहेत ब्लाऊज वगैरे, तर ते सगळं झालं की मी तुम्हाला एकदा दाखवीनच. केस ॲक्च्युली माझे मोकळे मी मागच्या लाईव्ह सेशनमध्ये दाखवलेत बहुतेक, पण आता कलरिंग करून आल्यावर जे तुम्हाला दाखवायचे आहेत ते मी बहुतेक उद्या संध्याकाळी किंवा परवा दाखवीन. तोपर्यंत ही अशीच माझी वेणी आणि माझा तात्पुरता बनलेला अंबाडा याच्यावरतीच तुम्ही समाधान माना. धन्यवाद. हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते आहे.